आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. मौजे तासगाव, तालुका हातकणंगले येथे आमदार विनयरावजी कोरे सावकर पाणीपुरवठा संस्थेला उपसा जलसिंचन योजनेअंतर्गत 25% अनुदानावर 54,81,250 रुपये व शुभलक्ष्मी विनयरावजी कोरे पाणीपुरवठा संस्थेला उपसा जलसिंचन योजनेअंतर्गत 25% अनुदानावर 51,86,250 रुपये अशी दोन्ही संस्थांना एकूण 1 कोटी 6 लाख 67 हजार 500 रुपयांचे अनुदान मिळाल्याबद्दल आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांचे संस्थेच्या वतीने आभार मानले. यावेळी तासगावचे माजी सरपंच शिवाजी आकाराम पाटील, संस्थेचे chairman Sampatrao Yashwant Patil, vice chairman Shamrao Hambir Patil, संस्थेचे chairman Uttamrao Shankar Patil, vice chairman Santosh Uttamrao Patil, Namdev Dattu Patil, Tanaji Balaso Patil, Sunil Powar, Krishnath Babaso Patil, Jaysingh Pandit Patil, Manik Balaso Patil, Bhanudas Babaso Patil, Bhimrao Khashaba Patole, Anandrao Akaram Patil, Vijay Ganpatrao Patil आदी मान्यवर उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.